ॐ साई नमो नमः. श्री साई नमो नमः. जय जय साई नमो नमः. सद्गुरु साई नमो नमः. श्री साई नमो नमः. जय जय साई नमो नमः. सद्गुरु साई नमो नमः.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की.
श्री क्षेत्र शिर्डी याच पावनभूमीत आधुनिक काळातले महान संत आणि अवतारी पुरुष श्री साईबाबा सुमारे 150 वर्षांपूर्वी अवतीर्ण झाले. आपल्या अवतार काळात अवर्णनीय लीला करून त्यांनी असंख्य भक्तांना या भवसागरातून तारून नेलं. आज देखील करोडो साई भक्तांना दैनंदिन जीवनात साई कृपेची प्रचिती पदोपदी येत असते. त्यामुळेच धकाधकीच्या जीवनातून वेळ मिळताच त्यांचं मन धाव घेत असतं ते परमकृपाळू श्री साईबाबांच्या चरणी. वाहतुकीची आधुनिक साधनं उपलब्ध असूनही लक्षावधी भक्त साईंची पालखी खांद्यावर घेऊन अक्षरशः शेकडो मैल पायी प्रवास करून शिर्डीस येत असतात. मात्र त्यांचं विशाल स्वरूप नजरेस पडतं ते श्री साईबाबांच्या काळापासून चालत आलेल्या सुमारे 100 वर्षांची परंपरा लाभलेल्या श्री रामनवमी उत्सवाच्या प्रसंगी. मुंबई शहरातून सुमारे 35 ते 40 साई भक्त मंडळ मुंबई ते शिर्डी असा पायी प्रवासाचा उपक्रम दरवर्षी करत असतात. साई श्रद्धेच्या दिंडीचा तो एक अपूर्व असा सोहळा असतो. थोडे थोडके नव्हे, सुमारे 25,000 भाविक या दिंडीत नेमानं सहभागी होत असतात. इतक्या मोठ्या संख्येनं आणि तो देखील 10 दिवसांचा प्रवास म्हणजे किती कल्पकतेनं आणि योजकतेनं पूर्वतयारी करावी लागत असेल याची कल्पनाच केलेली बरी.
पूर्वतयारी म्हणून आम्हाला जे आमचे 10 दिवसाचे 20 मुक्काम आहेत, म्हणजे दररोज दर दिवशी दुपारी आणि दर दिवशी रात्री हे जे मुक्काम आहेत ते पूर्वतयारी म्हणून आम्हाला अगोदर महिनाभर जाऊन ते सांगावे लागतात की आम्ही अमुक दिवशी अमुक वेळी म्हणजे दुपारी किंवा रात्री तुमच्याकडे येतोय. म्हणजे पाण्याची व्यवस्था, थोडीशी साफसफाई, या छोट्याशा गोष्टी ज्या नॉमिनल आहेत त्या तिकडून होतात. बाकी अन्नधान्य म्हणा किंवा कॅटरिंगला लागणारे कामगार कर्मचारी हे सगळे आमच्याकडे असतात.
अशा प्रकारे अनेक दिवस पूर्वतयारी केल्यावर जेव्हा प्रत्यक्ष प्रस्थानाचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा उजाडतो तेव्हा भाविकांचा उत्साह ओसंडून वाहत असतो. एकीकडे दिंडीत सहभागी होणारे भक्तिमार्गाचे पथिक आपल्या सामान सुमानासह दाखल होत असतात, तर दुसरीकडे श्री साईबाबांच्या सागरसंगीत पूजेची तयारी सुरू असते. साईबाबा आणि इतर आराध्य दैवतांना अभिषेक करून त्यांची भक्तिभावे षोडशोपचारे पूजा केली जाते. दिंडीची पालखी फूल पत्र माळांनी सुशोभित करण्यात येते. साईंच्या प्रतिमेची पालखीत प्रतिष्ठापना होते. आरतीच्या गजरानं अवघा परिसर श्रद्धेनं भारून जातो. साईंच्या पालखीचं दर्शन घ्यायला अमाप गर्दी लोटते आणि पालखीचं प्रस्थान होतं. मराठी नववर्षाच्या मुहूर्तावर साईभक्तीची गुढी घेऊन निघालेल्या या दिंडीकरांचं चौका चौकात जोशानं स्वागत केलं जातं. मुंबईची नगरदेवता अर्थात श्री सिद्धिविनायकाचा आशीर्वाद घेऊन भक्तमंडळी शिर्डीच्या दिशेनं कूच करतात. विविध मंडळांच्या असंख्य भक्तांनी मुंबईचे छोटे मोठे रस्ते फुलून जातात. साई नामाचा गजर आणि रंगीबेरंगी आतषबाजीनं आसमंत दुमदुमून जातो. असं वाटतं जणू अवघं शहरच साई रंगानं रंगून गेलंय. दिंडीचा पहिला मुक्काम होतो तो मुंबईच्या वेशीवर अर्थात ठाणे शहराच्या आसपास. प्रवासाचा हा पहिलाच दिवस असल्यानं पाय दुखू लागतात व शरीर थकून जातं, पण मनात मात्र दाटून राहतो तो फक्त आनंद, शिर्डीच्या दिशेनं पहिलं पाऊल टाकल्याचा. ह्याच आनंदात सर्वजण निद्रेच्या अधीन कधी होतात हे कुणाला समजतच नाही. दुसऱ्या दिवसाची सकाळ उजाडते ती नव्या उत्साहाची किरणं घेऊन. भक्तमंडळी स्नान संध्यादी कर्म आटोपेपर्यंत वेळ झालेली असते ती सकाळच्या पूजेची.
समाधी मंदिरात पूजा करतात त्याप्रमाणे आम्ही पूजा करतो. बाबांना स्नान वगैरे घालून त्यांची पूजा वगैरे करून नंतर मग आम्ही आरती करतो. आरती झाल्यानंतर आमचं प्रवासाला सुरुवात होते.
पूजा संपन्न झाल्यावर पुढील मार्गक्रमणासाठी पुन्हा एकदा भक्तमंडळी व साईंची पालखी सज्ज होते. दिंडीच्या सर्वात पुढे असतं ते पालखीचं निशाण.
त्या पाठोपाठ असते सुशोभित अब्दागिरी, मग पालखी आणि त्यामागे अवघे दिंडीकरी. मुंबई आग्रा महामार्ग. पण महामार्ग म्हणजे धोका, अपघात असं एक समीकरणच आपल्या मनात घट्ट बसून गेलंय. मग इतक्या मोठ्या संख्येनं प्रवास करताना या मंडळींना अपघाताची भीती वाटत नाही का? काही अनुचित प्रसंग घडू नये म्हणून काय काय काळजी घेतली जाते?
खरं म्हणजे चालणारा प्रत्येक पदयात्री त्याची काळजी घेतो, पण तरी एक ऑर्गनायझेशन म्हणून आपल्याला त्यांना सांगावं लागतं की रस्त्याच्या डाव्या बाजूने चाला.
बाबांबरोबर त्यांना पोहोचवण्याची जिम्मेदारी आमच्या ह्या पदाधिकाऱ्यांची असते. त्याला व्यवस्थित कुठेही न त्रास होता, न दुखापत होता तो बाबांकडे कसा जाईल व त्यापासनं तो ज्या इच्छेसाठी आला आहे, त्यांनी मनाची इच्छा बाळगली आहे, तर ती इच्छा त्याची पूर्ण होण्यासाठी आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने यथोचित सहकार्य करत असतो.
मंडळी वाटचाल करत असतानाच मंडळाचे काही कार्यकर्ते, ज्यांना सेवाराम म्हटलं जातं, एका अत्यंत महत्त्वाच्या कामात गुंतलेले असतात. ते म्हणजे पुढच्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचून सगळ्यांच्या राहण्या खाण्याची व्यवस्था करणं. मुक्कामाचं ठिकाण आधीच मुकरर करण्यात आलेलं असतं. तिथं जाऊन जागा साफ करणं, जाजम अंथरणं, तंबू उभारणं, गाड्यांमधून सगळ्यांचं सामान व्यवस्थितपणे काढून ठेवणं इत्यादी अनेक कामं या सेवेकरी पथकाला करावी लागतात. या सगळ्यात जिकरीचं काम म्हणजे सर्वांसाठी सुग्रास भोजन तयार करणं. काही मंडळांमध्ये 100-500 तर काहींमध्ये चक्क 5000हून अधिक भाविक सामील झालेले असतात. इतक्या मोठ्या संख्येनं आलेल्या लोकांची यथोचित बडदास्त ठेवली जाते. हा म्हणजे संघभावना व नियोजनबद्धतेचा एक मापदंडच ठरावा.
सकाळी पहिले उठल्याबरोबर सकाळी चहा बनवतात 400 ते 500 लोकांसाठी. 7:30 ते 8च्या दरम्यान आम्ही तो नाश्ता देतो आणि तो नाश्ता बनवून दिल्यानंतर पुढच्या दुपारच्या जेवणाच्या व्यवस्थेसाठी भंडाऱ्याचा टेम्पो असतो, लॉरी असते, ती लॉरी घेऊन ते पुढचे दुपारच्या हॉल्टला जातात आणि तिथे जेवणाची व्यवस्था करतात. 4 वाजता चहा बनवतात आणि संध्याकाळी परत 6:30 6च्या दरम्यान आरती होते. त्या आरतीसाठी चहाच्या किटल्या भरून हे देतात. दुपारच्या हॉल्टनंतर हे परत टेम्पो, लॉरी वगैरे आपल्यावर जे सामान असते ते घेऊन रात्रीच्या जेवणासाठी तयारीला पुढे जातात.
सेवेकरींची तयारी पूर्ण होईपर्यंत इतर भाविकसुद्धा दुपारच्या थांब्यापर्यंत येऊन पोहोचतात. आज पालखी विश्राम घेणार आहे ती पीर गैबनशाह बाबा यांच्या दर्ग्याजवळ. यच्च यावत सारे भक्त या महान पीरापुढे नतमस्तक होऊन जातात.
साईबाबांची शिकवणच अशी होती की धर्म, जाती, पंथांचे सारे कृत्रिम भेद इथं गळून पडतात आणि माणूस फक्त माणूस म्हणून इतरांना भेटतो.
गुजरात से आए हूँ. हिंदू मुसलमान ये तो सब बाबा ने तो कभी सोचा नहीं था अभी ऐसा कि ये हिंदू है मुसलमान, तो हम क्यों सोचे ऐसा.
आणि या पालखीत आमच्या संगती सर्व जाती धर्माचे लोक, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई चालत आहेत, त्यामुळे मला खूप आनंद होतो आहे.
सबका मालिक एक हा सर्व धर्म समभावाचा संदेश साई भक्तांच्या मनावर कोरला गेलाय. इथं सगळी कामं एका अंगभूत शिस्तीनं पार पाडली जातात. गोंधळ किंवा गडबडीचा लवलेशही नजरेस पडत नाही. दिवसभरात 2 टप्प्यांमध्ये 30 ते 32 किलोमीटर अंतर कापणं हा प्रत्येक मंडळाचा शिरस्ता असतो. अजून दिवसभराचं उद्दिष्ट साध्य करायचंय याची जाणीव सगळ्यांनाच असते. त्यामुळं सूर्याची प्रखरता काहीशी कमी होताच मंडळी पुढील मुक्कामाच्या दिशेनं कूच करतात. एक दिलानं एकमेकांच्या साथी सोबतीनं या भक्तांना मार्गक्रमण करताना पाहून मन अंतर्मुख होऊन जातं. ही साई भक्त मंडळं आपल्या संघशक्तीच्या बळावर अनेक समाजोपयोगी कार्य पार पाडत असतात. श्रद्धा लोकांना एकत्र आणून विधायक कार्याकरता कसं प्रवृत्त करू शकते याचा साक्षात्कारच आपणास इथं होतो. ही श्रद्धा म्हणजे निव्वळ अंधश्रद्धा नव्हे. समाजाच्या सर्व थरातील लोक या यात्रेत सामील झालेत. अगदी सुशिक्षित आणि उच्चशिक्षितांबरोबरच अशिक्षित जनही पालखीत सहभागी होतात. या सर्वांनीच आयुष्यात कधी ना कधी साईकृपेची फळं चाखली आहेत.
आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा असा त्रास आमच्या पालखीतल्या कोणत्याही साई भक्तांना झालेला नाही आहे.
स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम होता मला. 2 महिन्यापूर्वी मी कंप्लीट बेड रेस्टवर होतो. बाबांची कृपा असेल तर बघूया. आणि आज मी चालत त्यांच्याबरोबर चालतोय.
साईंना शरण येणाऱ्यांना ते कुठल्याही दुर्धर संकटातून मुक्त करतात हा सर्वच साई भक्तांचा अनुभव आहे. म्हणूनच की काय मुंबईहून शिर्डीला जाणाऱ्या साईंच्या पालख्या आणि त्या पालख्यांमध्ये सामील होणारे भक्तगण यांच्या संख्येत वर्षागणिक वृद्धीच होत चालली आहे.
नमो नमः.
माझ्या मते 36-37 पालख्या आल्या आहेत यावेळेस आणि 20 ते 25 हजार लोक पायी मुंबईहून शिर्डीला या रामनवमीला आलेले आहेत. आणि यावर्षीचा उत्साह म्हणजे मागच्या वर्षापेक्षा द्विगुणित वाटतो आहे आणि बाबांच्याबद्दलची श्रद्धा जी वाढते आहे त्याचं हे प्रतीक आहे.
दुपारपेक्षा रात्रीच्या मुक्कामाची जास्त शिकस्तीनं तयारी करावी लागते. दिवसभरात 30 किलोमीटर पायी तुडवल्यावर शरीर इतकं शिणून गेलेलं असतं की कधी एकदा जमिनीला पाठ टेकतो असं सगळ्यांना होऊन जातं. पण तरीही सगळ्यांच्या मनावर साईभक्तीचा असा कैफ चढलेला असतो की डोळा लगेच लागत नाही. सकाळी पुन्हा पुढची वाट चालायची आहे ही जाणीव असूनही सारे साईंच्या भजनात रंगून जातात.
सुप्रभात होते आणि उषा आपल्या कोमल हस्तांनी आसमंतात प्रसन्नतेचा शिडकाव करते. भक्तिमार्गाचे हे पांथस्थ साईंचा ध्वज घेऊन उल्हसित मनानं पाऊल उचलतात. महाराष्ट्राच्या सामाजिक इतिहासात दरवर्षी पंढरपूरची वारी करणाऱ्या वारकरी पंथाला असाधारण स्थान आहे. इथं हे दृश्य बघून असं वाटतं की जणू हे साई भक्त म्हणजे एका नव्या पंथाचे वारकरी आहेत. शिर्डी हे त्यांचं पंढरपूर आहे आणि साईबाबा म्हणजे साक्षात विठू माऊली.
वारकरी संप्रदाय गेली 700 वर्ष मला माझ्या माहितीप्रमाणे खूप जुना आहे. म्हणजे जेव्हापासून संत ज्ञानेश्वर महाराजांनी त्याचा पाया रचला आहे, गेली 700 वर्ष पंढरीची वारी करणारा तो वारकरी संप्रदाय आहे. त्यांच्यामध्ये आणि आपल्या आजच्या तरुण पिढी तुम्ही जर पाहिलं, पदयात्री बहुतेक करून तरुण आहेत. मला वाटतं सर्वसाधारण आपण जी सरासरी काढतो ती जर काढली तर साई पदयात्रेत चालणाऱ्या पदयात्र्यांचे सरासरी वय 20 ते 25 या दरम्यान आपल्याला आढळेल. म्हणजे मला असं सांगायचं आहे की दोघांमध्ये साम्य म्हणजे दोघांच्या मनात श्रद्धा एकच आहे. त्यांच्या मनात पंढरपूरच्या विठ्ठलाबद्दल, आमच्या मनात शिर्डीच्या साईबाबांबद्दल. पण वागण्याची जी कृती आहे त्यांच्या ती परंपरा खूप जुनी असल्यामुळे त्यांचं ते सदरालिंग घालणं, रस्त्यानं भजन करत चालणं, एवढं जरी आम्हाला शक्य नसलं तरी आमच्या प्रत्येक पदयात्रीच्या मुखामध्ये चालताना ओम श्री साईनाथाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवानंदाय असे काही बाबांचे जप चालू असतात आणि तेच साम्य आम्हाला वाटतं.
या वारकऱ्यांची वाट आता काहीशी बिकट आहे. या पुढचा त्यांचा मार्ग जातो तो कसारा घाटातून. अनेक घातक वळणं चढउतार पार करताना शारीरिक क्षमता आणि सहनशक्तीची कसोटी लागते. वरून ग्रीष्मातला तळपता सूर्य आणि खालून भाजून काढणारा रस्ता असा दुहेरी मारा होत असतो. घशाला वारंवार कोरड पडते. पदयात्रींची तहान भागवण्यासाठी सेवेकरी पालखीच्या पुढच्या टोकापासून मागच्या टोकापर्यंत थंड पाण्याच्या बाटल्या घेऊन सतत फेऱ्या मारत असतात. अशा प्रकारे पाण्याची तृष्णा भागवली गेली तरी पायांचे कष्ट मात्र चुकत नाहीत. त्यातही काही भक्तांना तापलेल्या रस्त्यावर अनवाणी पायांनी चालताना पाहून थक्क व्हायला होतं. सतत खडतर पायी प्रवास केल्यानं अनेकांची पावलं सोलटून निघतात. पायांना अक्षरशः पट्टी बांधून पुढचा प्रवास करावा लागतो. पण साई भक्तांना कुठलंही संकट अटकाव घालू नाही. देवाला भेटायला निघालेल्या या वाटसरूंना प्रथमोपचार आणि इतर वैद्यकीय सुविधा पुरवणारी वैद्यकीय केंद्र मुंबई ते शिर्डी दरम्यान मोक्याच्या ठिकाणी उभारली जातात. साईबाबांवर श्रद्धा आणि साई भक्तांबद्दल आस्था असणारे वैद्यकीय पेशातले कार्यकर्ते स्वयंस्फूर्तीनं ही केंद्र चालवत असतात.
शिर्डीहून येत असताना हे दिसले पदयात्री आणि त्यांना थोड्याफार जवळच्या असलेल्या ज्या गोळ्या दिल्यात आणि त्याच्यानंतर जे समाधान मिळालं, त्याच्यानंतर एक ठरवलं असं की त्याच्या पुढच्या वर्षी हे पूर्ण संकल्पना करून आणि सगळ्या मेहनतीने 8 दिवस सगळ्यांना जितकी जास्त औषधं पुरवता येतील तर तितकं प्रयत्न करायचा आम्ही हे सुरू केलं. आणि मागच्या वर्षापासून तो केला, तो आमचा प्रथम होता. आणि यावर्षी अजून अधिक मेहनतीने आणि जास्त औषधं घेऊन आम्ही आता सगळ्यांना जेवढी मदत करता येईल तेवढी करतो. हे लोक एवढे मुंबईहून शिर्डीपर्यंत चालत जातात, आपल्याला घराहून स्टेशनावर जायला एवढा त्रास होतो, तर हे चालणं म्हणजे एवढी गंमत नाही आहे ही. आणि ते सुद्धा एवढ्या उन्हात चालतात, त्यांच्या पायाला फोड येतात, कोणी चप्पल घातलेली नसते तसे चालतात. काही लोक उपवास करतात 9 दिवस. आणि ह्या लोकांना औषधं देऊन जो त्यांची वेदना जी कमी करण्यात जो सॅटिस्फॅक्शन, एक समाधान जे आहे, त्याच्यापेक्षा जास्त मला वाटतं एखाद्या डॉक्टराला काहीही नको असतं.
पालखी नाशिकमध्ये दाखल होते. ठाण्यानंतर येणारं एकमेव मोठं शहर नाशिक. साहजिकच इथं भाविकांचं स्वागत आणि सरबराई मोठ्या जल्लोषात होते.
6 दिवसाचा प्रवास छानच झाला. तर शिर्डीला कधी लवकर पोहोचतो याची उत्सुकता आहे.
नाशिक शहर पार करून पुढे जाणं म्हणजेच पालखीनं प्रवासातील मोठा टप्पा सर केलाय याची मनाशी खूणगाठ बांधणं. पण ध्येय साध्य झालंय असा याचा अर्थ नव्हे. शिर्डी गाठायला अजून पूर्ण 3 दिवसांचा अवघड प्रवास शिल्लक आहे आणि शेवटी शरीर कष्टांना देखील काही मर्यादा आहेतच की. पाहणाऱ्याला एका क्षणी असं वाटून जातं की का, कशासाठी हा अट्टहास.
उद्देश मुळात एकतर श्रद्धा बाबांवरची भक्ती, आणि दुसरी गोष्ट की एकतर स्वतःला जोखता येतं ह्याच्यात की आपण आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावर कार्यसिद्धीस नेऊ शकतो की नाही हे स्वतःला ठरवता येतं. या ते अर्थात कोणत्याही कामात उपयोगी पडतं की एखादं काम करायचं ठरवलं तर ते तडीस नेण्याची वृत्ती मुळात मला असं वाटतं की हां, या पालखीतनं नक्कीच डेव्हलप होते.
पालखीत प्रवास करून शरीराला क्लेश होत असतील पण त्यानं मनाचा दुबळेपणा दूर होतो. दैनंदिन व्यवहारात क्षुद्र गोष्टींमध्ये अडकलेलं मन काही काळ का असेना शुद्ध होतं आणि भगवंताच्या ध्यानात एकाग्र होतं. साईबाबांच्या अखंड नामस्मरणानं या भक्तांना जो आनंद लाभतो तो पाहून त्यांचा हेवा वाटतो आणि मनात आदर दाटतो. कदाचित या आदरामुळेच जे साईभक्त प्रत्यक्ष पालखीत सहभागी होऊ शकत नाहीत ते जागोजागी दिंडीकरांची बडदास्त राखण्यास सज्ज असतात.
आम्ही स्वतः शिर्डीपर्यंत जाण्याची कुवत नाही आहे का, चालत जाणारे जे साई भक्त आहेत त्यांना थोडं तरी आपण काहीतरी हे करावी, सेवा करावी म्हणून काहीतरी थंड पाण्याची किंवा सरबताची सोय किंवा नाश्त्याची सोय त्यांना करायची, या याने उद्देशाने करतो.
जी माणसं चप्पल न घालून येतात, दिवस रात्र चालतात, त्यांच्यासाठी आम्ही हे करत आहोत.
पालखी ज्या ज्या स्थानांना भेट देत जाते तिथलं वातावरण एका अदृश्य अशा शक्तीनं भारलं जातं आणि सगळ्यांची मनं साईमय होऊन जातात. अशा प्रकारे पालखी जसजशी शिर्डीच्या दिशेनं सरकत असते तसतशी तिच्या स्वागतासाठी शिर्डी देखील सज्ज होत जाते.
आमचे काही विश्वस्त आहेत, जे स्थानिक विश्वस्त आहेत, ते विश्वस्त सर्व पालख्यांना भेटून त्यांच्या अडीअडचणी, त्यांना राहण्याचा निवारा, रात्रीच्या वेळच्या काही सुविधा, पिण्याचं पाणी या उपलब्ध करून देण्याच्या मी देखील 2-3 दिवसापासून माझे काही अधिकारी आणि मी सुद्धा प्रत्येक पालखीला भेटण्याचा प्रयत्न करतो आहोत, त्यांच्या अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत.
रामनवमी उत्सवाच्या प्रसंगी श्री साईंच्या अभिषेकासाठी पवित्र नद्यांचं पाणी कावडींमधून आणलं जातं.
आम्ही काशी ते शिर्डी कावड यात्रा बाबांच्या गंगा स्नानासाठी पाणी घेऊन आलेलो आहे.
अखेरीस जेव्हा पालखी शिर्डीत दाखल होते आणि मंदिराचा कळस नजरेस पडतो तेव्हा भक्तांच्या मनात एक अनामिक उर्मी दाटून येते आणि याजसाठी केला होता अट्टहास अशी मनाची अवस्था होते.
आता कळस दिसायला लागल्याच्या नंतर सगळे एकदम आनंदित, जे 9 दिवसात दुःख झालं सगळं विसरून जाणार.
आता कधी जाऊन एकदा साईबाबांचं दर्शन घेतो असं अगदी उत्साह निर्माण झाला आहे.
इथून पुढे मात्र भक्तांच्या भावना अनावर होतात. इतके दिवस मनाला घातलेला संयमाचा बांध कोसळून पडतो. सगळ्या शारीरिक यातना आणि क्लेशांचा विसर पडतो. बेभान होऊन ते नाचत सुटतात आणि मंदिराच्या दिशेनं धाव घेतात. वातावरणात सर्वत्र उन्माद पसरतो आणि प्रत्यक्ष साई माऊलीच्या मनोहारी रूपाचं जेव्हा दर्शन होतं तेव्हा भक्ताच्या मनातल्या सर्व भावना उचंबळून येतात. अंतःकरणातला आनंद डोळ्यातून ओसंडून वाहू लागतो. साईबाबांची प्रत्यक्ष दृष्टादृष्ट भेट होते. ईश्वर आणि पामरातला भेद संपुष्टात येतो. त्या क्षणापुरतं साईबाबा आणि त्यांचा भक्त यातलं द्वैत नाहीसं होतं. दोघं जणू एकच होऊन जातात आणि भोवतालच्या साऱ्या जगाचा विसर पडतो. त्या क्षणाचं वर्णन करताना शब्द देखील तोकडे पडतात. खरंच तो एक असा दैवी अनुभव असतो जो प्रत्येकानं आयुष्यात किमान एकदा तरी घ्यायलाच हवा.